पारंपरिक जोडव्यांचा ट्रेंडी थाट, 8 एकदम युनिक डिझाईन्स, पाय दिसतील सुंदर व नाजूक. नमस्कार, मनभर पैठणीमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. लग्न सराईनिमित्त सुंदर, नाजूक आणि नव्या पद्धतीच्या जोडव्यांची खरेदी करायची असेल तर हे काही डिझाईन्स बघा. असे स्टोन वर्क केलेले जोडवे सध्या खूप ट्रेंडिंग आहे. शिवाय ते घातल्यावर पायाचं सौंदर्य निश्चितच खुलतं. स्टोन वर्क केलेल्या जोडव्यांचा हा आणखी एक सुंदर देखणा प्रकार. यामध्ये खडे तुमच्या आवडीच्या रंगांचे निवडू शकता. समारंभामध्ये घालण्यासाठी थोडे टपोरे मोठ्या डिझाईन्सचे जोडवे घालायचे असतील तर हे डिझाईन सुंदर आहे. यामुळे पाय नक्कीच अधिक भारदस्त देखणे दिसतात. फुलपाखराच्या आकाराचे हे नाजूक रेखीव जोडवे बघा, अगदी बघता क्षणीच आवडणारे आहे. शिवाय हे डिझाईनही खूप युनिक आहे. ट्रॅडिशनल लुक देणारे पण थोडेसे ट्रेंडिंग जोडवे घ्यायचे असतील तर असे घुंगरांचे जोडवेही तुम्ही घेऊ शकता. अशा पद्धतीच्या जोडव्यांचीही सध्या खूप फॅशन आहे. याची खासियत अशी की ते प्लास्टिकचे असल्यामुळे कधी पायाच्या बोटात जोडवे म्हणून तर कधी हाताच्या बोटात अंगठी म्हणूनही घालता येतात. जोडव्यांचे हे आणखी काही सुंदर प्रकार बघा. असे नवनवीन प्रकारचे कित्येक जोडवे ऑनलाईन शॉपिंग साईटवर किंवा तुमच्या शहरातल्या बाजारपेठांमध्ये मिळू शकतात. तर मग मंडळी, आजच्या व्हिडिओमध्ये सुंदर असे जोडव्यांचे हे डिझाईन्स तुम्हाला कसे वाटले ते कॉमेंट्स करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करून कॉमेंट्स देखील करा आणि हो, Manbhar Paithani या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.